आज आपल्याजवळ पंधरा पोगोले आहेत. मुशी हा एकदम बेस्ट चारा आहे खेकडे पकडण्यासाठी, कारण मुशीचा खूप वास येतो आणि याची स्किन आहे कात्रे, ती लवकर खेकड्याला कापता येणार नाही. चला आता आपण मुशीचे तुकडे करणार आहोत. मित्रांनो, ही पोगोली आहे आणि याच्यामध्ये बघा सेंटरमध्ये आपण चारा बांधण्यासाठी दोरी ठेवले आणि बाजूने पूर्ण जाल आहे. खेकडा चारा खाण्यासाठी असा आतमध्ये प्रवेश करेल आणि तो आपल्याला सापडेल. चला आता चारा बांधून घेतो फटाफट. चारा एकदम घट्ट बांधायचा, नंतर खेकडा आपला चारा घेऊन जाईल. एक नंबर. मित्रांनो बघा, पोगोलीच्या खालून टांगला होता खेकडा आणि त्याला आपण उलटा फिरून पकडला. बघा, पोगोलीच्या खालून टांगला होता, मासा त्याला उलटा फिरून पकडला.